काल म्हणजेच 22जानेवारी 2024 रोजी आपल्या प्रभू श्रीरामचंद्रांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना, प्राणप्रतिष्ठा ही अयोध्येमध्ये उभारलेल्या खूप सुंदर, भव्य आणि पवित्र अशा राम मंदिरामध्ये झालेली आहे. तर ही दृश्य आहेत 22 तारखेची पुण्यामधल्या दगडूशेठ गणपतीच्या जवळची. संपूर्ण भारतभर या विशेष दिवशी म्हणजेच ज्या दिवशी आपल्या रामांचं आगमन अगदी 500 वर्षांनंतर आपल्या भारतामध्ये झालं होतं, 500 वर्षांनंतर त्यांची परत एकदा प्रतिष्ठापना झाली होती, तर त्यांचं आगमन इतक्या वर्षातून झाल्यामुळं अतिशय जल्लोषामध्ये सगळ्यांनी या दिवसाचं स्वागत केलेलं आहे. प्रत्येक जणांनी, प्रत्येक भारतीयांनी 22 जानेवारी रोजी दिवाळी ही साजरी केलेली आहे. आणि दिवाळीमध्ये ज्या पद्धतीनं आपण मनोभावे देवांचं दर्शन घेतो किंवा घर सजवतो, पणत्या वगैरे लावतो, आतिषबाजी करतो, फटाके उडवतो, गोडधोड खातो, आपला हिंदू धर्मियांचा सगळ्यात मोठा सण दिवाळी आपण मानतो. त्याच पद्धतीनं आज रामांची प्रतिष्ठापना त्यांच्या मंदिरात झाल्यापासनं अगदी जनमानसामध्ये प्रत्येकाला आनंदाचं वातावरण हे निर्माण झालं आहे. पुण्यात बघू शकता, रस्ते अगदी गर्दीने फुल आहेत. प्रत्येकजण आज बाहेर येऊन हा जल्लोष साजरा करत आहे. प्रत्येक रस्त्यानं फुलांच्या माळा आणि आपला भगवा असा दिसत आहे. पूर्ण जो परिसर आहे तो अतिशय भगवा असा आपल्याला दिसत आहे. बघू शकता, हिंदू धर्मियांची आन बान शान आपला भगवा सगळ्या चौकात, सगळ्या रस्त्यांवर तुम्हाला बघायला मिळेल आणि लोकांमध्ये उत्साहाचं वातावरणसुद्धा बघायला मिळेल. तर राम केवळ अयोध्येमध्येच आलेले नाही आहे, तर प्रत्येक जनमानसाच्या मनामनामध्ये आणि घरामध्येच आलेले आहेत असं वाटून प्रत्येकानं जो जल्लोष साजरा केला आहे त्याला खरंच बोलण्यासाठी शब्द नाही आहेत. आपल्या आयुष्यात असेच चांगले दिवस दिवसेंदिवस येत राहोत हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही आता कधी ना कधी अयोध्येला नक्की जाल, तेव्हा याची देही याची डोळा तिथलं सगळं भव्य दिव्य रूप आणि मंदिर परिसर आणि मूर्ती सगळ्यात महत्त्वाची म्हणजे रामरायाची पाहचाल. पण तोपर्यंत आपण आपल्या घरामध्ये आणि आपण आपल्या मनामध्ये रामाला ठेवायचं आहे. जय श्रीराम.